मग फ्रेंड्स पाहू शकता इथे माझी प्लेट जेवणाची तयार आहे. राईस आणि अंडा मसाला. हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते अंडा मसालाची रेसिपी. तर आज आहे रविवार, तर म्हटलं चला आज नॉनव्हेज रेसिपी आपण तुमच्यासोबत शेअर करूया. तर मग आता इथे मी अंडी बॉईल करायला ठेवलेली आहेत आणि आता इथे तुम्हाला मी जास्त काही न बोलता बाकीचं साहित्य मी तुम्हाला इथे दाखवते जे जे आपल्याला लागणार आहे. चला तर मग. तर फ्रेंड्स इथे मी अंडी बॉईल करायला ठेवलेली आहेत. 5 अंडी घेतलेली आहेत मी. आम्ही 2 माणसंच आहे, 5 अंडी पुरेशी आहेत आम्हाला. तर इथे मी बाकीचं साहित्य तुम्हाला दाखवते. इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत, पाहू शकता, साल काढून धुवून घेतलेले आहेत. आता मी ते चिरणार आहे. इथे घेतलेले आहे 2 तेजपत्ती, इथे घेतलेलं आहे 2 मोठे साईजचे टोमॅटो घेतलेले आहे, ज्याची प्युरी घेतलेली आहे मी इकडे, पाहू शकता. इथे हे आहे आलं लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण. हे आहे 2 चमचे दही घेतलेलं आहे मी इकडे. आणि इथे घेतलेली आहे मी कसुरी मेथी आणि शिवाय आपल्याला शेवटी कोथिंबीरसुद्धा लागेल. कोथिंबीर मी नंतर बारीक चिरून घेईनच. आणि सोबतच आपल्याला लागणारे रोजचे मसाले ते मी तुम्हाला इथे दाखवते. सर्वप्रथम लागणार आहे हळद, त्यानंतर लागणार आहे काश्मीरी लाल मिरची पावडर कलरसाठी, त्यानंतर लागणार आहे गरम मसाला, त्यानंतर हा आहे आमचा घरचा मालवणी मसाला हा लागणार आहे, आणि हे आहे इथे धने जिरे पावडर. तर स्पेशली आपल्याला अख्खे खडे गरम मसाले घेऊन पावडर करायची आता काही गरज नाही आहे, कारण माझ्याकडे मालवणी जो मसाला आहे त्यामध्ये बाकीचे सर्व मसाले गरम मसाले त्यामध्ये मिक्स असतात, त्यामुळे स्पेशल गरम मसालाही मला काही घालायची गरज नाही आहे. तरी देखील मी थोडासा हा बाहेरचा मसाला आहे माझा पॅकेटमधला आणलेला, तर तो मी थोडासा घालणार आहे त्यामध्ये. तर हे आपले नेहमीचे रोजचे मसाले आहेत. आणि हे इथे साहित्य जे मी तुम्हाला आता दाखवलं त्यातले मी आता कांदा इथे आता मी बारीक चिरून घेणार आहे. तर चला तर मग पुढच्या तयारीला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स पाहू शकता इथे मी कांदासुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. आणि हे इथे आपल्याला लागणार आहे चवीनुसार मीठ. तर चला आता मी रेसिपीला सुरुवात करते. तर फ्रेंड्स इथे आपली अंडी तर बॉईल होतच आहेत आणि इथे दुसऱ्या बाजूला मी इथे गॅस ऑन केलेला आहे आणि बाकीचा मसाला आपल्याला जी ग्रेव्ही लागेल ती तोपर्यंत मी इथे सुरुवात करते बनवायला. सर्वप्रथम फ्रेंड्स मी इथे कढईमध्ये घालते तेल.
तेल घातलेलं आहे. आता यामध्ये मी घालणार आहे तेजपत्ती. तर फ्रेंड्स, इथे आपले तेल गरम झालेलं आहे. तेजपत्ती घातल्यानंतर मी आता इथे घालणार आहे आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे. इथे मी 2 मोठे कांदे घेतले होते, कारण की आपण इथे वाटण घालत नाही आहोत, तर मग आपल्याला कांदे जास्त लागतील. 2 मोठे कांदे मी बारीक चिरून घेतलेले, ते मी आता इथे तेलामध्ये घालते. इथे मी कांदे घातलेले आहेत तेलामध्ये. आता त्यामध्ये मी घालणार आहे चवीनुसार मीठ. त्यामुळे काय होतं, आपला कांदा लगेच शिजायला मदत होते, लगेच सॉफ्ट होतो. ते चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी. आता हे आपण तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे कांदा. आपल्या कांद्याचा कलर थोडासा चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला तेलामध्ये छान परतायचा आहे कांदा. कांदा छान सॉफ्ट झाला पाहिजे, त्याचा कलर चेंज झाला पाहिजे. इथे आपला कांदा फ्राय होतच आहे, तर सोबतच मी इथे घालते आलं, लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट. छान तेलामध्ये परतायचे आपल्याला. आता यामध्ये मी घालते आपले सर्व मसाले एक एक करून घालायचे. इथे घालते मी हळद, छोटासा चमचा, 1.5 चमचा हळद घातली आहे इथे मी. त्यानंतर मी इथे घालते काश्मीरी लाल मिरची पावडर. ही कलरसाठी आहे फक्त, तिखट नसते ही, त्यामुळे हे छोटा 2 चमचा घातलेली आहे मी. हळद घातली इथे, लाल मिरची पावडर घातली. त्यानंतर मी इथे घालते आमचा मालवणी मसाला.
त्यानंतर मी इथे घालते धने जिरे पावडर, 2 छोटे चमचे धने जिरे पावडर, गरम मसाला 1 चमचा. सर्व मसाले मी इथे घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे तेलामध्ये छान परतायचं आहे. तेलामध्ये छान परतायचं आहे आपल्याला. मसाले तेलामध्ये छान परतून झाले की मग नंतर त्यामध्ये मी घालणार आहे टोमॅटो प्युरी. तेलामध्ये छान परतत नाहीत. हे झाल्यानंतर यामध्ये मी आता घालणार आहे टोमॅटो प्युरी. पुन्हा एकदा आपल्याला तेलात छान परतून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत हलवत राहायचं आहे चमच्याने, जोपर्यंत छान ग्रेव्हीला तेल सुटत नाही सर्व बाजूने. अजून आपल्याला एक इन्ग्रेडियंट टाकायचा आहे, तो म्हणजे दही. यासोबतच मी इथे घालते दही. 2 चमचे दही होतं हे. आपल्याला हे चमच्याने चालवत राहायचं आहे जोपर्यंत ग्रेव्हीला छान तेल सुटत नाही. दही घातल्यामुळे काय होतं, एक टेक्स्चर छान येतं आणि स्वाद सुद्धा वाढतो. तुम्ही यामध्ये पेस्टमध्ये काजू सुद्धा घालू शकता फ्रेंड्स, 4 ते 5 काजू ग्रेव्हीच्या हिशोबाने.
मी इथे फार काही नाही, कमी साहित्यामध्येच बनवते. आपले रोजचे मसाले, रोजचं आपलं घरी जे जे काही अवेलेबल असतं तेवढ्यामधूनच बनवते मी इथे. तर फ्रेंड्स, इथे मी अंडी बॉईल करून घेतली आहेत, त्याची साल वगैरे काढून घेतलेली आहे, पाहू शकता. फ्रेंड्स, इथे दुसरीकडे मी पॅन ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल आपलं तापलं की त्यामध्ये मी अंडी घालते. तर फ्रेंड्स, इथे अंडी फ्राय करताना मी त्यामध्ये थोडीशी हळद घालून ती फ्राय करून घेतलेली आहे. त्याचा व्हिडिओ माझा मिस झाला म्हणून मी इथे ऑडिओ क्लिप टाकते. थोडीशी हळद घालून फ्राय करून घेतलेली आहेत अंडी. फ्रेंड्स, इथे आपल्याला ग्रेव्ही परतत राहायची आहे तेल सुटेपर्यंत. तेल छान सुटलेलं आहे, पाहू शकता. यामध्ये मी आता घालणार आहे कसुरी मेथी. हे बघा, कसुरी मेथी घालते मी इथे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेते. याने खूप छान फ्लेवर येतो ग्रेव्हीला. आता यामध्ये मी फ्रेंड्स अंडी घालते. मिक्स करून घेऊया. तुम्ही याचे दोन भाग करून पण हे करू शकता. यावर आता मी थोडा वेळ झाकण ठेवेन आणि 1-2 मिनटं एक वाफ येऊ देईन. ते मी झाकण ठेवते आणि 2 मिनटं वाफ येऊ देते. छान सर्व मसाले अंड्यामध्ये मुरतील. फ्रेंड्स, इथे 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. आता मी खोलून पाहते. इथे आपला अंडा मसाला तयार आहे. वरून घालते मी थोडीशी कोथिंबीर. तर फ्रेंड्स, इथे आपला अंडा मसाला तयार आहे. तर आता इथे मी प्लेटमध्ये राईस काढलेला आहे. आता यासोबत मी सर्व करते. तुम्ही चपातीसोबत ही सर्व करू शकता. चला तर मी आता गॅस ऑफ करते आणि हे प्लेटमध्ये सर्व करायला घेते.
तर मग पाहू शकता फ्रेंड्स, इथे माझा अंडा मसाला तयार आहे खाण्यासाठी. हे फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी आजची अंडा मसाल्याची रेसिपी नक्की सांगा मला कमेंटमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ आवडल्यास, आणि सगळ्यांपर्यंत फ्रेंड्ससोबत शेअर करा. तर मग मी आता एन्जॉय करते अंडा मसाला राईससोबत. तुम्ही चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता, चपातीसोबत पण छान लागेल, चपातीसोबत उलट जास्त छान लागेल. चला तर मग बाय बाय, भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. मी आता अंडा मसाला राईससोबत एन्जॉय करते. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंतसाठी बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या सर्वांनी आपापली. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, माझ्या व्हिडिओजला सपोर्ट करा. माझे शॉर्ट व्हिडिओजला जसं तुम्ही छान रिस्पॉन्स देता तसेच आत्तापासून माझे लाँग व्हिडिओजला सुद्धा तसाच रिस्पॉन्स मिळेल अशी आशा आहे तुमच्याकडून. तर चला तर मग bye bye, take care, bye.